राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. पहिल्या 2 तासांचे कल हाती आले असून निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर भाजप हा मोठा पक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. महायुती 200 पार गेली आहे. महत्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष मिळून 60 पारही जाऊ शकलेले नाहीत. उलट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 58 उमेदवार आघाडीवरती आहेत. पण आलेल्या या कलानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी शंका उपस्थित केली आहे. महायुतीने संपूर्ण यंत्रणा विकत घेतली असून या निकालामध्ये काहीतरी गडबड करण्यात आली असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच मोदी, शहा, अदानी यांनी हा निकाल ठरवून लावला असल्याचा आरोपही राऊतांनी केला आहे. आतापर्यंतच्या निकालात कुछ तो गडबड है हा जनतेचा कौल वाटत नाही. शिंदेचे सर्व आमदार कसे निवडून येतात असा सवालही त्यांनी विचारला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.